हॅलो एव्हरीवन, तुम्ही सर्व कसे आहात? आणि आज बघा कुरकुरीत अशी पालक कांदा भजी. आणि हे बघू शकता तुम्ही, खूप सर्व करून ठेवलेली आहेत, एकदम क्रिस्पी क्रिस्पी झालेली आहेत. याला व्हायला अजून वेळ आहे आणि आपण सर्वसुद्धा करणार आहोत. ओके. आणि अशा प्रकारे तयार झालीत आपली खमंग कुरकुरीत अशी पालक कांदा भजी. याची कृती खूप सोपी आहे. सर्वप्रथम पालक स्वच्छ धुवून घ्यायचा, त्याला बारीक चिरून घ्यायचं. त्यानंतर दोन मोठे कांदे घ्यायचे, जशी पालक आहे त्याच्यानुसार घ्यायचं. त्याला उभं उभं कापायचं, म्हणजे बारीक बारीक पातळ अशा स्लाईस करायच्या कांद्याच्या, मिक्स करायचं आणि आवश्यकतेनुसार मीठ, हळद, थोडासा ओवा, जिरं, परत तिखट. मी यामध्ये थोडासा कांदा लसूण मसालासुद्धा टाकलेला आहे. तिखट लहान मुलांप्रमाणे, म्हणजे ज्यांना जसं आवडेल त्याप्रमाणे तुम्ही तिखटाचं प्रमाण करू शकता. आणि सर्व मिक्स करायचं छानपैकी. नंतर त्यामध्ये बेसन टाकायचं, थोडीशी कॉर्नफ्लॉवर टाकायचं आणि थोडीशी तांदळाची पिठी टाकायची. सर्व छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं. पाणी टाकायची आवश्यकता नाही, कारण याला सर्व पाणी सुटते. आणि छानपैकी डीप फ्राय करून घ्यायचं. खूप छान असे टेस्टी भजी होतात. खूप छान अशी टेस्ट झालेली आहे, एकदम कुरकुरीत. काय मग कशी वाटली तुम्हाला कांदा पालक भजी? कसला विचार करता, या गरमागरम खायला. यापुढेही मी अशीच छान सोपी रेसिपी घेऊन येणार आहे. तोपर्यंत bye bye and take care. काय मग सुटलं ना तोंडाला पाणी? <laughs>